नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC यांची डिसेंबरमध्ये ॲड निघालेली होती OBC या डिपार्टमेंटची, तर त्याबद्दलचं महत्त्वाचं अपडेट प्रसिद्ध इथं झालेलं आहे. काय आहे अपडेट याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं शुद्धीपत्र इथे प्रसिद्ध झालेलं आहे. सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ या पदासाठीचा महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागातील इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे अंतर्गत सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ या संवर्गातील एकूण 26 पदांचा भरतीकरिता आयोगामार्फत दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याला सुरुवात झालेली नव्हती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदांवरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतूद शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक 27 फेब्रुवारी 2024 अनुसार विषयांकित संवर्गाच्या विज्ञापित जाहिरातीकरिता लागू आहेत. प्रस्तुत प्रकरणी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण निश्चिती करून सुधारित मागणीपत्र पाठविण्याबाबत शासनास कळविण्यात आले होते. त्या अनुषंगाने शासनपत्र इतर मागास बहुजन कल्याण विभाग क्रमांक दिनांक 14 मे 2024 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता पदे आरक्षित दर्शवून सुधारित मागणीपत्र पाठवले आहे. त्यानुसार पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाचा सुधारित तपशील हा पुढीलप्रमाणे आहे. सो इथे सा व शै मागास वर्ग हे नवीन ॲड झालेलं आहे आणि त्यासाठी एकूण पदे 3, सर्वसाधारण 2 आणि 1 महिला असं आरक्षण यात देण्यात आलेलं आहे.
सो काही महत्त्वाच्या बाबी इथे आहेत. 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. ज्या कॅन्डिडेट्सने या आरक्षणामध्ये ते बसत असतील पण त्यांनी ओपनमधून फॉर्म भरला असेल तर त्यांच्यासाठी सुवर्णसंधी की त्यांना या नवीन आरक्षणाचा जागेमधनं फॉर्म इथे भरता येणार आहे. अर्ज सादर करण्याची तारीख ही 27 मे ते 10 जूनपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पेमेंट करण्याची तारीख ही 12 जूनपर्यंत इथे वाढवण्यात आलेली आहे. बाकी डिटेल्स या जाहिरात क्रमांक 132/2023 नुसार सेम असणार आहेत. शैक्षणिक अर्हता असेल किंवा बाकी गोष्टी असतील तर त्या सेम असतील. फक्त नवीन आरक्षणामध्ये फॉर्म भरू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं येथे 10 जूनपर्यंत त्यांना फॉर्म इथे भरता येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.